कौटुंबिक वादातून आपल्याच कुटुंबातील सदस्यांच्या वाहनाला भर रस्त्यात जोरदार टक्कर देण्याचा प्रकार Ambernath शहरात मंगळवारी समोर आलाय. या घटनेनं Ambernath बदलापूर मार्गावर एकच खळबळ उडाली. माथेफिरू वाहन चालकाच्या धडकेत रस्त्यावर दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी झालेत. कौटुंबिक वादातून हा प्रकार झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. बदलापूर Ambernath मार्गावर Ambernath च्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेवर सायंकाळच्या सुमारास दोन कारमधला टक्कर थरार पाहायला मिळाला. बदलापुरात राहणारे सतीश शर्मा याचे वडील बिदेश्वर शर्मा हे आपल्या कुटुंबातील सतीशची पत्नी, नातू तसेच कुटुंबातील इतर सदस्यांना आपल्या कुलाबा मुंबई येथील निवासस्थानी घेऊन निघाले होते. ते स्वतःच्या वाहनाने मुंबईच्या दिशेने जाण्यास निघाले असतानाच सतीश शर्मा याने आपली पत्नी आणि कुटुंबातील सदस्यांसोबत झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर आपल्याच कुटुंबाच्या वाहनाचा पाठलाग केला. पाठलाग करता करता ते बदलापूर Ambernath रस्त्यावरील Ambernath ला जाणाऱ्या मार्गिकेवर आले. एम्पायर प्रकल्पासमोर येताच सतीश शर्मा याने आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या वाहनाला मागून जोराची धडक दिली. यावेळी इतर दोन पादचाऱ्यांना गाडीखाली फरफटत नेले. शर्मा एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने भर रस्त्यात आपली गाडी वळवून पुन्हा आपले कुटुंबीय असलेल्या वाहनाला समोरून जोराची धडक दिली. त्यावेळी कुटुंबियांच्या वाहनाच्या मागे थांबलेल्या एका दुचाकीस्वारालाही धडक दिली. यात एखाद्या दाक्षिणात्य चित्रपटाला साजेसा हा थरार होत असताना रस्त्यावर वाहनाची मोठी गर्दी झाली होती. प्रत्यक्षदर्शींनी तातडीने धाव घेत जखमी आणि गाडीतील कुटुंबियांना बाहेर काढून रुग्णालयात पोहोचवले. या प्रकाराची माहिती मिळताच पोलिसांची एकच धावाधाव झाली. शेजारच्या बदलापुरात दिवसभर आंदोलनामुळे आणि रेल रोकोमुळे पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी तैनात होता. तर रेल्वे सेवा बंद असल्याने रस्त्यावर वाहनाची संख्या वाढली होती. त्याच गर्दीत या माथेफिरूनं बेदरकार वाहन चालवल्यानं वाहन चालकांत मोठी घबराट पसरली होती. रात्री उशिरापर्यंत सतीश शर्मा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.